अंकिता आणि परी, तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या समोर जे ठोकळे आहेत, विविध शेप्स आहेत, ते वेगवेगळ्या कलरचे आहेत, आहेत का नाही? तुम्ही काय करायचं, मी ज्या कलरचं नाव घेईन त्या कलरच्या शेपची जी वस्तू आहे त्याला हात न लावता दुसऱ्या कोणत्या तरी कलरला हात लावायचा. समजा मी ग्रीन म्हटलं तर ग्रीनला हात लावायचा नाही. ग्रीन वस्तूला हात न लावता तुम्ही रेड वस्तूच्या शेप्सच्या हा वस्तूला हात लावू शकता. ओके, कळालं ना काय करायचं आहे? चला, ग्रीन, रेड, आउट. चल, yellow, pink, green, red, blue. Ankit out. चल चल रे, next, pink, yellow, green, blue, red, pink, green, yellow, blue, red, blue. Out झाला. चल.